अमोलजी पाटील यांचा वाढदिवस आपण दरवर्षीप्रमाणे विकास कामांच्या उद्घाटनाने साजरा करतो. गेल्या वर्षी आपण कैवल्यवासी रामचंद्र धारणे साहेबांचा उद्यान आपण मला वाटतं उद्घाटन केलं होतं, गार्डन दसऱ्या विदेशाने त्या आपल्या गार्डनचं उद्घाटन केलं होतं. पुढच्या वर्षीचा संकल्पाने सांगितलं की वॉटर सप्लायचं काम सुरू आहे, ते होऊन लवकर करायचं आहे. एक वर्ष जास्त लांब जाईल, जर लवकर जर खासदार साहेब जर आपण निधीचं उपलब्ध करून द्या, लवकर त्याची आवश्यकता आहे. आणि या अशा अनेक कामांच्या माध्यमातून शिवसाहेबांनी ज्याची माहिती आपल्याला दिली की एक आगळी वेगळी नगरपंचायत ही नावारूपाला या संपूर्ण राज्यामध्ये आलेली आहे. रा-, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात पहिली स्वतःच्या जागेमध्ये आपला स्वतःच्या हक्काचा घन कचरा प्रकल्प सुरू करणारी पहिली नगरपंचायत मोखाडा नगरपंचायत आहे. आणि त्याचं काम अमोल पाटलांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि त्यामुळं हा विकासाचा जो काही रथ त्या ठिकाणी धावत आहे तो धावण्याकरिता लागणाऱ्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा जे आ-, आशा आणि अपेक्षा अमोल पाटील साहेबांनी व्यक्त केली त्या सगळ्या गोष्टी मागच्या काळामध्ये आपण केल्यात. आता सुद्धा विद्यमान आमदार खासदार ते करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. राजकारणामध्ये काम करत असताना संधी मिळाल्यानंतर ते सोनं कसं करायचं हे मोखाड्यावाल्यांना चांगलं माहिती आहे, त्याचा उपयोग खासदार आमदार करून घेतील अशी मला खात्री आहे. त्यामुळं जी गोष्ट आपल्याला माहिती नाही ती माहीत करून घेणं हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की मनुष्य हा आयुष्यभर शिकत असतो आणि त्यामुळं जे आपल्याला माहिती नाही की ज्याची नवीन माहिती करून घ्यायची आहे ते माहिती करून घेऊन त्याचा वापर आपल्या कामामध्ये करण्याचं काम हे माणसाने करायचं असतं. आणि मला वाटतं आपण सर्व त्या ठिकाणी ते कराल. अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आपण काम करत असताना आम्ही सुद्धा खासदार साहेब, आमदार साहेब मागच्या काळामध्ये कैलासवासी चिंतामण वनगा साहेब, विष्णू सावरा साहेब, दामोदर शिंगडा साहेब, शंकर नम साहेब यांनी जो परिपाठ पायंडा या जिल्ह्याला घालून दिला त्याचा प्रयत्न आम्ही आमच्या कृतीने करण्याचा प्रयत्न केला. काम करत असताना राजकीय मतभेद बाजूला ठेवून या जिल्ह्याचा कसा विकास होईल, इथल्या समाजाला कशी मदत होईल हाच प्रयत्न मागील काळामध्ये केला. आपणही तो कराल अशी या निमित्ताने आज शिवाजी महाराजांचा खरं म्हणजे जयंती आहे. आणि शिवाजी महाराजांनी सुद्धा अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी हे राज्य त्या ठिकाणी चालवलं आणि याचा डंका पूर्ण जगामध्ये आज वाजतोय. मला वाटतं आपण सुद्धा हे आपलं काम करत असताना जी संधी आपल्याला मिळाली आहे त्याचा उपयोग हा सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी केला गेला तर त्याचं आठवण लोक ठेवत असतात आणि म्हणून अमोल पाटील साहेबांनी ज्या काही अपेक्षा केल्या त्या अपेक्षा आपण पूर्ण कराल ही खात्री मला आहे. अमोल पाटलांसारखा नगराध्यक्ष जर प्रत्येक नगरपालिकेला लाभला तर मला वाटतं तिथल्या आमदार खासदारांना कमी काम करावं लागेल. आम्ही कधीतरी पत्र दिलं असेल, आम्ही कधीतरी पाठपुरावा केला असेल, परंतु सर्वात जास्त काम त्यांनी या ठिकाणी केलं. त्यांनी उल्लेख केला प्रमोद अण्णा कोठेकरांचा किंवा लालाभाईचा उल्लेख राहिला आपला, पण ते सुद्धा सर्व सहकार्य आपल्याला करतात आणि पुढे पण करत राहतील आपले जोपर्यंत टर्म आहे तोपर्यंत. त्यामुळे निश्चितपणानं या मोखाडा असेल किंवा जव्हार असेल, विक्रमगड असेल, या नगरपालिकांचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे मागील काळामध्ये आपण सर्वांनी केलंय. आपले सुद्धा विद्यमान आमदार खासदार ते करतील यामध्ये कुठली शंका नाही. शेवटी आपण हे काम करत असताना आपण काय काम केलं पाच वर्षामध्ये याचे आकलन लोक करत असतात आणि त्याची आठवण पुढच्या काळामध्ये होत असते. त्यामुळं आज कुठलाही साहेब कार्यक्रम असेल, म्हणजे आपल्या श्रीनिवास वनगांचा वाढदिवस होता आठ दिवसापूर्वी किंवा त्याच्या आधी आपले एक माजी सभापती होते चेतन पाटील, त्या ठिकाणी वनगा, सवरा, शिंगणा साहेबांची आठवण झाल्याशिवाय, नम साहेबांची आठवण झाल्याशिवाय तो कार्यक्रमच होत नाही. कुठल्याही पक्षाचा नेता ज्या वेळेला उभा राहतो तो त्यावेळेला या सगळ्या लोकांची नावं घेतल्याशिवाय त्याचं मनोगत पूर्ण करू शकत नाही, कारण काम तसं केलेलं आहे. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन जात असताना या ठिकाणी या जिल्ह्याचं एक वेगळं राजकारण आहे. या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन गावित साहेब असतील किंवा इतर ठाकूर साहेब असतील किंवा आताचे अनेक लोकप्रतिनिधी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ही याच्या आधीच्या सगळ्या लोकप्रतिनिधी केलेली आहे. आपणही कराल. अमोल पाटलांनी हा आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित करून या ठिकाणी सर्व पक्षीयांचा इथं सर्व सन्मान केला आहे. सर्व आपले सरपंच, सदस्य, नगरसेवक या सर्वांना एका बाहेर गुंफण्याचं काम अमोल पाटलांनी केलं. ती अमोल पाटलांची खासियत आहे. आणि नेहमी म्हणतो ते बहात्तर त्यांच्या कुठल्याही कृतीमध्ये त्यांनी जर साधा फोन जरी केला तर त्या फोनमध्ये फोन प्रश्न विचारताना बहात्तर अँगल ज्याला म्हणतो आपण, वर्ल्ड विस्तृत अँगल त्याला असतो की व्यापक दृष्टिकोन त्याला म्हणतो आपण, तर ते बहात्तर अँगल हे अमोल पाटलांकडे आमच्या तालुक्यात असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही सुद्धा नेहमी त्यांचा त्या ठिकाणी मार्गदर्शन घेत असतो, सूचना घेत असतो आणि स्वतःच्या कृतीतून, स्वतःच्या व्यक्तिमत्वातून, म्हणजे व्यवसाय करताना, राजकारण करताना कोणालाही गालबोट न लागता, आपल्याला कुठल्याही प्रकारची बाजू नाही, राजकीय सुद्धा आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत असताना इतरांना त्रास होणार नाही हा हे पथ्य अमोल पाटलांनी पाळलेलं आहे. त्यामुळे उत्कृष्ट लोकप्रतिनिधी कसा असावा, एक चांगला नगरसेवक, एक चांगला नगराध्यक्ष, एक चांगला तालुका प्रमुख म्हणून अमोल पाटलांनी अतिशय चांगलं काम या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे. मग शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांसोबत आधीचे गावित साहेब किंवा आताचे विखे साहेब, या सगळ्यांशी जेवढे मंत्री मागच्या पाच दिवसात होऊन गेले किंवा आता जे झालेले आहेत, या सगळ्यांसोबत त्यांचा एक चांगला रॅपो हा अमोल पाटलांचा आहे. मला वाटतं अमोल पाटलांना कुणाची अपॉइंटमेंट घेण्यासाठी कुठल्या आमदार खासदाराची म्हणजे माझी सुद्धा गरज नव्हती, एवढा त्यांचा रीच आहे. म्हणजे काय त्याला म्हणतो पोच निगम साहेब जे आपल्या नावावर घेऊन त्यांनी फक्त आपल्याला सांगितलं की बाबा आहे काय अडचण नाही असं.
त्यामुळं गमतीला सोडा, परंतु माणूस जेव्हा तो म्हणतो ना, हा फार पोचलेला आहे, तसे अमोल पाटील साहेब फार पोचलेले आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्व लोकांना सोबत घेऊन जाऊन काम करताना त्यांनी त्यांच्या कृतीतनं आपलं व्यक्तिमत्व उभं केलंय. शेवटी शांताराम पाटील साहेबांनी या जिल्ह्या या आपल्या ग्रामपंचायत उपसरपंच त्यांनी भूषवलेल्या मागच्या काळामध्ये आणि वारसा विठ्ठलदादा पाटील असतील किंवा त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांची आई मागच्या काळामध्ये नगराध्यक्ष होती. शेवटी हा वारसा टिकवत असताना एक जबाबदारी माणसाच्या अंगावर असते. आपण कोणाच्या घरात जन्माला आलो, आपल्या आई वडिलांनी काय केलंय त्याचं पुढं उदो जो झाला पाहिजे, लोकांनी चांगलं सांगितलं पाहिजे, ही एक इनडायरेक्टली भीती माणसाच्या मनामध्ये असते आणि ती भीती घेऊन काम करायचं म्हणजे खूप जबाबदारी असते. आणि हे जबाबदारीचं ओझं पेलताना अमोल पाटलांनी कधीच मी थकलोय, आज मला वेळ नाही, आज मला जमणार नाही असे कुठलंही वाक्य त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कोणाला वापरलेलं नाही. सर्वसामान्य माणसाला अडीअडचण असेल, त्याच्या लाईटचं बिल भरण्यापासूनचा विषय असेल, त्याला कुठल्याही सुखदुःखामध्ये मदत करण्याचा विषय असेल तर ते अमोल पाटील साहेब नेहमी करतात. आणि म्हणून.